तर नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
तर आज आहे पाचवी माळ, हिरवा कलर. तर आम्ही हिरवी साडी घातलेली आहे मी आणि मम्मीने, आणि आता आम्ही रील आणि फोटो काढणार आहे.
बघा कसं दिसतो दोघी मायलेकी.
साडी घातली आहे, मेकअप करणार. हिने केला थोडासा, फक्त कानातले वगैरे लावून ज्वेलरी वगैरे घालू आणि मग फोटो काढू.
काय नाही, पावडर फेअर लवली बस.
तुला घालायचं का हे?
मला मोठं पाहिजे साडी.
काकूने माझ्यासाठी दिला, काकूने माझ्यासाठी दिला.
हा, मी तुझ्यासाठी मागवला.
विचारायचं होतं ना मोठा, त्यांच्याकडे असं नाही, त्याच्याकडेच मोठा ना. विचारलं काय असं मोठं विकतची फोटो काढला का वाटते. माझी मम्मी बघायची उभी आहे. इकडे ये कॅमेरावर. तर हे कानातले मी घातलेत, काकूने दिलेले आहेत, पण ते हे हे जे नाही वरचं जे घालतो आपण ते खूप मोठं आहे आणि माझ्या कानात जातच नाही. सो हे मम्मीचे आहेत, ते मी घातलेत. साडी पण मम्मीचीच आहे. मी मागच्या गणपतीला, म्हणजे मागच्या नाही, ह्या ह्या गणपतीला ही साडी घातली होती, पण ही साडीपेक्षा ही साडी माझ्यावर जास्त सूट झाली. ज्वेलरी झाली घालून, बांगड्या राहिल्यात.
आणि अजून
अजून आण, भरलेला हात छान दिसतो.
हे बघा माझ्या छान दिसतं ना.
म्हणजे आता बांगड्यात जात नाही, घालतच नाही कधी, मम्मीचे घालतीये तरी आता. अरे अजून तीन दे ना मला हिरव्या.
तेवढ्या तिथे
अरे दे ना, इथं तीन, इथं तीन, वर तीन, मध्ये गोल्डन घातले. सो ए आण ना बांगडी. आता अजून आपण मेकअप राहिलाय, तसं मी जास्त मेकअप करत नाही, फक्त पावडर वगैरे आणि लिपस्टिक बस, बाकी क्रीम वगैरे फाउंडेशन तर बिलकुल नाही लावत.
म्हणजे मम्मी पण काय जास्त मेकअप करत नाही, ती मेकअपच नाही करत. ती तशी छान दिसते. तिला देवीचा लुक करायचा होता. आ एक फुटली आहे याच्यात. नाही ओके, घालू घा जातो.
ए का त्याच्या बांगडा फोडावं लागेल.
फुटली दुसऱ्या फोडावर फोडली नाही, फुटली. हा तो जातच नाही.
लय मोठा घेत असेल व्हिडिओ मग शॉर्ट शॉर्ट गेला असेल.
मी आडवा आडवाच टाकणार आहे.
आडवेली शॉर्ट शॉर्ट.
आडवा पंधरा वीस मिनिटात होईल. टिश्यू टिश्यू कुठे? मम्मी टिकली आहे का?
कधी लावत नसतं, कधी तर लावतो.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा. ए टिकली कुठं आहे? ते नाही का तू आणले होते महालक्ष्मीच्या वेळेस, सॉरी तुझ्या पूजेच्या वेळेस?
हिची तयारी म्हणजे दोन तास लागतो हिला तयार करायला. काजळ काजल लगाने का बहुत दिन के बाद लगा रही हूँ मैं.
काय काजल?
तसं माझा आवाज येत नाही. मी किती
तिला माईकची गरज आहे, तुला माईकची गरज आहे. तो वाला माईक नाही का इथं लावतात, तो वाला पाहिजे तुझ्यासोबत. टिकलीच नाही काय?
ग ते काजळनं तर आग आग होते.
हा जाई काजळ सारखं.
केस नाही बांधले पण व्यवस्थित. मोकळेच सोडायचे का?
कोणी
हं?
तुला लाव ना हळदीचं. तिला देवी व्हायचं आहे, म्हणजे देवीसारखा लुक व्हायचा आहे, लुक करायचा.
पुसायचं पण येत नाही तुला.
आम्हाला देवीच्या मंदिरात पण जायचं आहे आमच्या एरियातल्या.
केस बांधू कसे असे?
दिसतोय का? मला इथून काढताच येत नाही, अर्ध डोळे. तर टिकली नसल्यामुळं हा पर्याय.
बघा हिच्या केसापेक्षा माझे केस किती छान दिसतात.
मी कट केले म्हणून माझे छोटे झालेत, नाही तर मग माझे पण लांब होते कमरेपर्यंत.
बघा मागून कशा दिसतात, लांब
एवढं जवळून नाही तर लांब घ्यावं लागतं. हां लांब दिसतं. आणि फ्रंट कॅमेरा असल्यामुळे उलटा दिसतं पदर का बरोबर दिसतं.
सरळ. लवकर लवकर केस झाले असं उंच उंच झाले.
असा आंबाडा पाडला तर कसं दिसेल?
लांब लांब कुठं चाललं.
आंबाडा पण छान दिसतोय हे बघ. चिमटाच लाव.
हा आंबाडा हातात दिला असतं काढून.
आत्याने पाडून दिला. And the final look is here. कशी दिसते मी?
लवकर लवकर
इथे फ्रीजवर.
तयारी करायची ना, भूक लावायची.
तर ही जी साडी ही पप्पांनी घेऊन दिली होती मम्मीला, है ना?
तुझं
तुळजा तुळजा नाही, महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मीवरून आणलं होतं. तिरुपतीला गेले होते ना, तेव्हा येताना महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि ही साडी मम्मीसाठी घेऊन आले. तर ती मी आज किती किती वर्ष झाली या साडीला?
साडीला मी इथे यायच्या आधी इथली पूजा होती ना त्यावेळेस पण ही पहिल्यांदा घातली होती.
दोन हजार सोळा सतरा सतरा हा अठराला आम्ही एकोणीसला आपण इथं आलो.
मला सवय इथल्या टिकल्या लावून ठेवायच्या, काढून टाकल्या.
तर मला वाटतं मी मम्मीसोबत तयारी केली म्हणून अजून छान दिसते.
शेंदूर नाही लावत आहे, शेंदूर लावलं तर ते पूर्ण हे येतं.
तर पप्पा येतील, पप्पाचा वेळ झाला यायचा. पप्पा येतील आणि म्हणतील ह्या दोघी जण तयारी करून काय करतात. <laughs> त्यांना वाटेल कुठेतरी चाललोच आम्ही. कुंकू लावल्याशिवाय मजा येत नाही.
लांब जा थोडीशी, लांब जाऊन मग असं आउटफिट चेक असं लांब जा, लांब जा, लांब जा आणि मीराकडे बघ फक्त.
कसं कसं
असं पुढं पुढे इकडे बघ आणि मी मीराकडे बघ असं असं. हां
बघा मुलगी शिकवते. असं कर मम्मी, तसं कर.
ठीक आहे, तू नको लाव, मी लावते माझ्या. मी बराबर छोटूसा लावते माझ्या टिकली पण.
पण मला हे करायचं होतं असं
हा मग कर ना, तुला म्हणते हळद भिजव, म्हणजे पाणी ओलं करून लावतात हळद, तशी लावलंच जात नाही.
भिजून लावायची.
रंगल कपाळ.
निघल ना पण.
हा निघल निघल.
हम्म?
कुंकू थोडं पसरलं, त्याला नीट कर. तर आता हा व्हिडिओ टाकल मी आणि मग बघेल माझा जर आवाज येत असेल तर, नाही तर मग माईक यूज करेल. माझ्याकडे आहे माईक. मी पप्पाला मागच बोललं होतं की मी व्लॉगिंग सुरुवात करते, तेव्हाच माईक वगैरे सगळं स्टँड माईक सगळं घेऊन दिलं होतं, पण मी केलंच नाही. आणि अशी हे माझी चेन दिसतीये हॉलमध्ये जाऊ. मम्मीने यूट्यूबला पाहिलं होतं बऱ्याच जणांचं, तर हे तिने ट्राय कर, तिला हेच करायचं होतं म्हणून ती बोलली ज्या दिवशी हिरवा कलर असेल त्या दिवशी मी हे करेन. ठीक आहे. अरे ज्वेलरी पाहिजे मम्मी गोल्डवाली, ती कशी दिसेल? नाही तरी तरी घाल.
पुढे ये ना थोडीशी, कॅमेरा दिसतच नाही. तुझी ते टिकली दिसते पण ठीक आहे, दिसते चांगली. तुला जसं पाहिजे तसं झालंयस का?
हा,
झालंय नक्की? काढायचे फोटो, पटापट फोटो काढू म्हणजे ते उम उमटणार नाही हळद.
असं गणपती पाहिजे होतं. दुसरं करायचं बघ ना, असं मोठं
हां थांब व्हिडिओ.
दे ना फोटो दे
तरी ते म्हणले, मी त्यांना विचारलं ना, आमच्या इथली ताई आहे त्यांना हे हे असलं गंठण <laughs> विकतचं आहे ना, है ना. हां तर ते विचारलं तर ते म्हणलं तुला घालायचं आहे का? मी म्हणलं नाही. हां तेच म्हणलं <laughs> कारण ते लग्न झालेल्या बायका घालतात.
हे घालतच नसतं काही, हे फोटो काढून.
ते थोडंसं माझी उंची हाईट होती आणि हिची छोटी हाईट होती.
आलंय का?
मी मा एवढी दिसतच नाही <laughs> खाली घेतलं तर.
तिथंच काढायचे का?
नाही तिकडे उजेड जिथं असेल. आम्ही दोघी कसे दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मम्मी कशी दिसते मम्मी? तर तिला हे करायचं होतं, तिने मोबाईलवर पाहिलं होतं बऱ्याच जणांचं,
माझ्या मैत्रिणीचं बघितलं होतं, मला काढायचं होतं असं कसं दिसतं.
मैत्रिणीचं बघितलं. तिला हे बी माहीत नव्हतं की हे मळवट कसं लावायचंय. ते मी सांगितलं आणि मी लावून दिलंय तिला. ती फक्त बोलली मला असं करायचंय.
हा आलं, मी पण तिथं आलंच नाही तसे फोटो. असे असं असं हे पाहिजे.
फोटो काढले.
अशी मी पाठीमागं, तू पाठीमागं, अजून असं हात करतो असं.
अच्छा हा अच्छा तसं काढायचं होतं. जाऊ द्या, त्याला दोन तीन बायका लागतात आणि मी उंच आहे ना तुझ्यापेक्षा.
काढू.
हा ते ते पुसून आहे, आपल्याला परत रील काढायची आहे.
बरं कापड कापड घे बरं बाहेरून.
नाही नाही रील काढायची आहे. कापड बाहेरून.
असं
आणि हा आमचा दादा
बापरे, कुठलं घेतलं होतं?
लालवाला, तूच तर बोलली लालवाला कुंकू घेतलं आणि ते एवढं रंगलंय बा.
हॉटस्पॉट चालू करा.
हे तुळजापूरवरून आणलेलं कुंकू होतं, तिला लावायला गेली माझ्याच हातात रंगले.
हॉटस्पॉट
माझं चार्जिंग संपलं हॉटस्पॉट. नेट आहे ना तुझ्याकडे?
कनेक्ट नाही म्हणते.
अरे दादा हो, ह्याला काहीच ते आमचे फोटो नाही काढत, काय नाही, फक्त मोबाईल.
हम्म.
तर इथं लाईट नाही आहे. आम्ही मंदिरात आलतो. मंदिरात इथं होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे इथं मागच्या साईड.
तर आम्ही फोटो वगैरे आणि रील वगैरे काढले आणि मग लगेच चेंज केलं, कारण उशीर झाला होता, आठ वाजले होते. मग आ, मंदिरात गेलो, देवीचं दर्शन तिथंच होम मिनिस्टरचा कार्यक्रम पण होता, ते बघितलं तर त्याला अजून वेळ होता, कारण आरती व्हायची होती.
घेतलं.
मग आरती केली आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम बघून घरी आलो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.